हे आली बघा ट्रेन. तर आत्ता आपण रामेश्वरम मदुराई या नॅशनल हायवेवर आहे. तुम्ही पाहिला असेल मागील ब्लॉकमध्ये की आपण कांचीपुरममध्ये तिथं थांबलो होतो, जेवण वगैरे करून तिथंच झोपलो होतो. पहाटे सकाळी आत्ता 4ला उठलो आणि आत्ता वाजल्यात 7. तर आपण तिथून प्रवास चालू केला आहे आणि आता साधारणतः आपण कांचीपुरमपासून 150 किलोमीटर आलो आहे. काय बॅरिकेड लावतात राव मध्ये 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 मध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही मला सपोर्ट केल्यामुळं अजून नवीन नवीन ट्रिप आपण करत राहू आणि तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून बघत राहा. अगदी सुंदरपणे हा रूट आहे. भाषेचा लय मोठा प्रॉब्लेम आहे इथे. चांगल्या ठिकाणी गेलं तरच इंग्लिश कळती, नाहीतर एखादा गाव पातळीवर असलं तर की काहीच कळत नाही. त्यांनी काय बोलते ते कळत नाही, आपण काय बोलतो ते कळत नाही. अवघड आहे भावांनो. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांना समावून घेतो, आणि आपण खरंच महाराष्ट्रीयन माणसं सगळ्या राज्यामध्ये फिरू शकतोय आणि तिकडले लोक आलेले त्यांच्या संग आपण व्यवस्थित जाऊ. आता माझा अनुभव असा आला आहे आता की खूप घाण अनुभव आला आहे त्यांच्या भाषेमुळं. आणि अवघड परिस्थिती आहे आता, काय तुम्हाला सांगायचं. ठीक आहे, भेटू पुढं आपण. चला. मित्रांनो, आता फक्त रामेश्वरम 150 किलोमीटर राहिलेलं आहे आणि वाजल्यात आता 11:15. थोडंसं आपण इथं थांबलो होतो चहा नाश्त्याला, काय आपण त्याची व्हिडिओ शूट केलं नाही. आज रनिंग चांगलं उरकलं. तर सकाळपासून 350 किलोमीटर आपण 4 वाजल्यापासून कवर झालं आपल्याला चांगलं 11 वाजेपर्यंत. जेणेकरून किती तास झाले, 5, 7 तासामध्ये 350 किलोमीटर आपलं कवर झालं. तर आपण 2 वाजेपर्यंत रामेश्वरमला पोचू शकतोय. मित्रांनो, आता आपण रामेश्वरमच्या अलीकडे 100 किलोमीटर अलीकड डिझेल परत भरलं आहे 4000चं, 4259 पॉईंटला रेट आहे 93.90. अच्छा, 1650 किलोमीटर आलेलो आहे. आता परत आपण डिझेल फुल केलेलं आहे.
आता आपण मंडपममध्ये पोहोचलो. 25 तासाच्या प्रतीक्षेनंतर आपण रामेश्वरम या ठिकाणी आलो आहे. आणि काल सकाळी 11 वाजता आपण श्रीशैल्यमधून निघालो होतो. आता वाजत आले 2. पोचतोय आपण. चला, आता पंबन ब्रिज बघूया. पंबन ब्रिजवर दिसते का? इथून नाही, नाही.
पुढे जायची वाटते, मगाशी आलेली.
हा.
आता क्लिअर येत आहे.
बघा, हा पंबन ब्रिज चालू झाला, तुम्ही पाहू शकताय. हाच तो रेल्वे ब्रिज, रामेश्वरम पंबन ब्रिज. 15 डिसेंबर 1964 साली खूप मोठी दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेत 250 रेल्वे प्रवासी मृत्युमुखी पडले होते, कारण की समुद्राला चक्रीवादळ खूप मोठं आलं होतं. पाच डब्याची रेल्वे समुद्रामध्ये वाहून गेली. रेल्वे पुलाचे मोठे नुकसान झाले. पूल पुन्हा सुरळीत करण्यासाठी आपले भारतीय तरुण अभियंता यांनी अवघ्या 46 दिवसामध्ये रेल्वे वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आला. तुम्हाला दोन ब्रिज दिसत असतील. जो पहिला ब्रिज आहे त्याच्यावर दुर्घटना घडली होती. जो 2 नंबरचा ब्रिज आहे तो नव्याने बांधण्यात आलेला आहे. आपल्या भारतीय इंजिनियर्सनी बांधण्यात आलेला आहे हा ब्रिज आणि ह्याचे काम 2024 साली पूर्ण झाले. वाहतुकीसाठी एप्रिल 2025 रोजी खुला झाला. मित्रांनो, हा ब्रिज आधुनिक टेक्निकनी बनवलेला आहे. हा मोठी जहाज येते तेव्हा हा ब्रिज असा ओपन होतो.
10 मिनिटांनी दुसरी
ट्रेन.
हे असे दृश्य पाहण्याचा माझा पहिला टाईम आहे आणि खूप आनंद वाटतो. प्रत्यक्ष लाईव्ह आहे आणि खूप भारी वाटतंय मित्रांनो.
हे ट्रेन आहे ना, फक्त 20च्या स्पीड चालतो, जास्ती नाही, फक्त 20च्या स्पीडने चालते ट्रेन. ये है इंडिया. हे बघा. मित्रांनो, कसा वाटला लोकेशन सांगा कमेंट करून.
आता पोचलो रामेश्वरम मध्ये. चला, आता हॉटेलवर जाऊ. रूम बुक केलाय ऑनलाईन. चलो. आपला रूम आहे. मित्रांनो, आता आपण रामेश्वरम मंदिरामध्ये प्रवेश करतोय दर्शनासाठी. आपण आता फ्रेश वगैरे झालो. चला म्हणलं आता दर्शन करूया. आणि बघू शकता, हे असे लाईन लाईन आहे. हे आहे बाहेरचं गेट, बॅक गेट आहे मंदिराचं. बघून घ्या, छानपैकी आहे.
हा मंदिर परिसर आतमधला भाग आहे. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे हॉटेलवर. आपल्या इथं हॉटेल आहे आपलं, त्या हॉटेलला आलो आहे आणि दर्शन एकदम छानपैकी झालं रामेश्वरम महादेवाचं, खूप छान झालं. पण असा प्रॉब्लेम झाला आहे की इथं 4 दिवस पाऊस सांगितला, पाऊस खूप आहे बाहेर. <laughs> मेन म्हणजे आपल्याला धनुषकोडीला जायचं आहे आणि धनुषकोडी आहे, परत स्वामी विवेकानंद स्टॅच्यू या ठिकाणी जायचं आहे. पण काय आता उद्याचा काय पाऊस कसा काय, इथे जे हवामान विभागाने सांगितलेलं की 4 दिवस पाऊस आहे. बघूया, इथं आलो आणि पाऊस आला आहे, <laughs> काय होणार आता. ठीक आहे तर मित्रांनो, हा ब्लॉग इथं एंड करतो. Good night.